आपण पाहत राईट न्यूज बातमी आहे तशी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर नागेवाडी येथील नामवंत पैलवान सूरज निकम यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली काल दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून या प्रकाराने कुस्ती क्षेत्रासह या परिसरात शोककाळा पसरली आहे पैलवान सूरज निकम हा नामवंत मल्ल होता त्याने यापूर्वी कुस्ती क्षेत्रातील कोणत्या डावावर चितपट करायचे यात त्याचा हातखंडा होता त्याने अल्पावधीतच कुस्ती क्षेत्रात आपला दबदबा निर्माण करत कुमार महाराष्ट्र केसरी होण्याचा बनुमान मिळवलेला होता कुस्तीच्या आखाड्यात अनेक मल्लांना त्याने आसमान दाखवले होते परंतु आज त्याने राहत्या घरी गळफास घेऊन आपले जीवन संपवले शुक्रवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले निधनाचे वृत्त समजताच कुस्ती क्षेत्रासह हो सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे पैलवान सूरज यांनी आत्महत्या का केली याबाबत पोलीस तपास करत असून त्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी